मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या बुधवारी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे. ते अकरा तारखेला गुरुवारी सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंतची असणार आहे. हा दिवस अमावस्या असल्यामुळे अतिशय महत्त्वाचा तर मानला जातो. याशिवाय या दिवशी अनेक उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष, नजरदोष, कोणती वाईट बाधा असेल किंवा घरात इतर कोणतेही दोष असतील तर ते सर्व दूर होण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दिवशी जे काही उपाय तुम्ही कराल त्यामुळे तुमच्या घरातल्या सर्व दोषांपासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. आणि हा अमावस्येचा दिवस असल्यामुळे तुम्हाला सकाळी सूर्याला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. मात्र अर्घ्य देत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. काळे तीळ टाकून त्या पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचं पठण केलं तरीसुद्धा ते अतिशय उत्तम ठरणार आहे. यानंतर तुम्हाला जर घरामध्ये सतत भांडणं होतात, तणतणे होत आहेत किंवा घरामध्ये काहीतरी वाईट गोष्टी सतत घडतात असं जाणवत असेल किंवा घरातलं आजारपण हटतच नाही असं जर जाणवत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. घरामध्ये तुम्हाला अमावस्येच्या दिवशी शिळा भात न घेता ताजा शिजवलेला भात थोडासा घ्यायचा आहे. मात्र या भातामध्ये चुकूनसुद्धा तुम्हाला मिठाचा प्र वापर करायचा नाही. मीठविरहित असा हा भात तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये चमचाभर तुम्हाला दही टाकायचा आहे. दही घेऊन हा भात तुम्ही मिक्स करायचा आणि यावर एक कापूर ठेवून तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा प्रज्वलित केलेला कापूर संपेपर्यंत तुम्हाला तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये घरामध्ये असलेली नकारात्मक शक्ती या भातामध्ये समाविष्ट होते आणि ज्यावेळी हा भात पूर्णपणे कापूर प्रज्वलन होऊन थंड होतो त्यावेळी हा भात तुम्हाला तुमच्या घराच्या किचनच्या ओट्यावर किंवा मोरीच्या कट्ट्यावर ठेवून द्यायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला तिथे रात्रभर ठेवून द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा सर्वप्रथम हा भात तुम्हाला घेऊन अशा ठिकाणी ठेवायचा आहे ज्या ठिकाणी तो कोणाच्याही पायाखाली येणार नाही किंवा घराच्या छतावर तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा पाण्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिला तरीसुद्धा चालणार आहे. यामुळे तुमच्या घरातली निगेटिव्हिटी पूर्णपणे नष्ट होते. याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये एखादा कापूर कापराबरोबर एखादी लवंग घातली तरीसुद्धा ते अतिशय लाभकारी ठरणार आहे.
यानंतर तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक उपाय करू शकता. हा उपाय सुद्धा अगदी साधा आणि सोपा आहे. तुमच्याकडे एखादं मातीचं भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. स्टीलचा बाउल घेतला तरी सुद्धा चालेल. यामध्ये तुम्हाला अखंड असे तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळावर तुम्हाला तीन, पाच किंवा सात अशा प्रकारच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि या लवंगा तुटलेल्या नसाव्यात. या लवंगा तुम्हाला अखंड अशाच घ्यायच्या आहेत आणि या लवंगा तुम्हाला त्यावर ठेवायच्या आहेत. याशिवाय तुम्ही कापराच्या वड्यासुद्धा तीन, पाच, सात किंवा नऊ अशा विषम प्रमाणातच घेणार आहात आणि या तुम्हाला एकत्रितरित्या प्रज्वलित करायच्या आहेत. या गोष्टी केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली वाईट बाधा किंवा वाईट शक्ती पूर्णपणे जळून खाक होते. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदायला मदत होते. घरातील मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं. याशिवाय त्यांची प्रगतीसुद्धा खूप झपाट्याने होते. जर तुमचे पती वारंवार चिडचिड करत असतील किंवा घरातील इतर मंडळी जी करती पुरुष आहेत किंवा करती महिला आहे ती जर सतत चिडचिड करत असेल आणि अमावस्येच्या दिवशी हा प्रभाव तुम्हाला जास्त जाणवत असेल तर हा साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा. यामुळे तुमच्या घरामध्ये कळत नकळत ज्या काही निगेटिव्ह एनर्जीज वावरत असतात किंवा निगेटिव्ह एनर्जी तयार होतात या याच्यामुळे पूर्णपणे संपुष्टात येऊन घरामध्ये शांतता नांदते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. ज्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा असते तिथे लक्ष्मी देवी अखंडपणे नांदत असते. मात्र ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तिथे देवी अलक्ष्मी येते आणि घरातून कधीही बाहेर जात नाही. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मी देवीचं वास्तव्य हवं असेल तर हा साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप फरक जाणवेल. याशिवाय तुम्ही लिंबाचा उपायसुद्धा करून बघू शकता. जर तुमची मुलं रात्री झोपेत दात खात असतील किंवा दात कडकड असे चावत असतील किंवा रात्री झोपेत घाबरत असतील, दचकत असतील तर हा उपायसुद्धा तुम्ही करून बघू शकता. किंवा घरामध्ये कुठली घाणेरडी शक्ती तुम्हाला सतत जाणवते तर हा उपाय तुम्ही करू शकता. दोन तुम्हाला लिंब घ्यायची आहेत. लिंब अशी असावीत की ज्याच्यावर एकही प्रकारचा डाग नसावा, म्हणजेच डागविरहित ही लिंब तुम्हाला घ्यायची आहे. ही लिंब तुम्हाला बरोबर मधोमध कापायची आहेत या आणि ही दोन लिंब तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला ठेवून द्यायची आहेत. यामुळे तुमच्या घरातली वाईट शक्ती त्या लिंबांमध्ये प्रवेश करते आणि घरातली वाईट शक्ती निघून जाते. हे दोन लिंब तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्जन ठिकाणी फेकून द्यायचे आहेत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचे आहेत.
असं म्हटलं जातं की अमावस्येच्या तिथीला देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असते किंवा आवळ्याच्या झाडामध्ये ती वास करत असते. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्याजवळ एखादं पिंपळाचं झाड असेल तर तिथे जाऊन तुपाचा दिवा लावू शकता किंवा आवळ्याच्या झाडाखाली जरी तुम्ही तुपाचा दिवा लावला तरीसुद्धा उत्तम राहील. हा दिवा लावताना तुम्ही लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र म्हटलात तरीसुद्धा चालेल आणि तो शक्य नसेल तर ओम श्री महालक्ष्मी देवै नमः हा साधा आणि सोप्या पद्धतीचा जप तुम्हाला करायचा आहे. या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा तुम्ही एकवीस प्रदक्षिणासुद्धा घालू शकता. झाडाला नमस्कार करून तुमच्या मनातील सर्व इच्छा तुम्हाला बोलून दाखवायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने तुम्ही तीन किंवा पाच किंवा सात आणि नऊ अमावस्या केलं तरीसुद्धा तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. त्यामुळे कुठलीही अमावस्या तिथी तुम्हाला अजिबात दवडायची नाही किंवा चुकवायची नाही. या अमावस्येच्या तिथीला झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली किंवा आवळ्याच्या झाडाखाली नक्की तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि देवी लक्ष्मी मातेचे आशीर्वाद यामुळे तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तंत्र मंत्र साधना या सर्व प्रकारांमध्ये लक्ष्मी देवीसाठी पौर्णिमा आणि अमावस्या ही तिथी अतिशय महत्त्वाची ठरली जाते. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा नंतर देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याच पद्धतीने अमावस्येच्या दिवशी सुद्धा रात्री बारा नंतर तुम्ही देवी लक्ष्मीची पूजा करू शकता. ज्या दिवशी उदय तिथी असणार आहे त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच दहा तारखेला तुम्ही रात्री बारा नंतर देवी लक्ष्मीचं आवाहन करू शकता. तिच्यासाठी जागे राहून सोळा वेळा श्रीसूक्त म्हणू शकता किंवा तिच्या कोणत्याही मंत्राचा जप बाराच्या नंतर तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या घरात जर सतत आर्थिक चणचण असेल किंवा पैसा पाणी टिकत नसेल तर या गोष्टीमुळे नक्कीच तुम्हाला मदत होणार आहे. घरामध्ये यामुळे पैसा पाणी टिकून राहील, आलेली लक्ष्मी नक्कीच टिकून राहील. याशिवाय नवीन पैसे येण्यासाठी सुद्धा नवीन साधनं तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहेत. तर मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.